लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. या योजनेचा एप्रिलचा म्हणजेच दहावा हप्ता आहे तो आता बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. दहावा हप्ता कधी जमा होणार ती तारीख आता फिक्स झाली आहे. सरकारने तसा निर्णय देखील दिला आहे आणि लवकरच तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. या संदर्भात कोणता निर्णय घेण्यात आला, काय निर्णय घेण्यात आला आणि तारीख किती आहे याबाबत आता माहिती पाहूया. आदिती तटकरे यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्त्वाकांक्षी योजना. या योजनेचा एप्रिलचा जो सन्मान निधी आहे तो लाभार्थी लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. म्हणजेच आज आहे दोन तारीख, म्हणजे दोन मे पासून पुढील दोन ते तीन दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल. म्हणजेच आजपासून तुम्हाला पैसे मिळायला सुरू होतील. दोन, तीन, चार आणि पाच तारखेपर्यंत तुम्हाला पैसे येतील. अशा प्रकारे सर्व लाभार्थी बहिणींच्या खात्यात निधी प्राप्त होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्या सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.